नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला नवरात्री विशेष साबुदाण्याचे वडे बनवून दाखवणार आहे. आता तुम्ही विचार करत आहात त्यामध्ये नवीन काय, पण आज ही रेसिपी भरपूरच खास आहे. एकदम वेगळ्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी बनवून दाखवणार आहे. आता हे वडे बनवण्यासाठी इथे चार लहान साईजचे मी कच्चे बटाटे घेतलेले आहे. तुम्ही मोठे बटाटे घेत असाल तर दोन मोठ्या साईजचे घेऊ शकता. आता इथे आपल्याला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि पाण्यामध्ये आपल्याला हे कच्चे बटाटे किसून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये का किसायचं आहे? बटाट्याचा किस काळा पडू नये किंवा लाल पडू नये म्हणून आपल्याला पाण्यामध्ये किसून घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बटाटे बघायला गेले तर पाव किलोपेक्षा थोडेसे कमी आहे. बारीकवाल्या छिद्राने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. आणि हे वडे तुम्ही बनवणार तर मी तुम्हाला गॅरंटी देतो, दरवेळी तुम्ही अशाच पद्धतीने साबुदाण्याचा वडा नक्कीच बनवणार, इतकं मला खात्री आहे. सर्व बटाटे पाण्यामध्ये असं किसून घेतलं की ह्याचं स्टार्च पण निघून जातं. बटाट्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्टार्च असतं, ते सुद्धा निघून जातं आणि स्टार्चमुळेच बटाटे काळे पडतात किंवा लाल पडतात. असं स्वच्छ पाण्याने आपल्याला दोन ते तीन वेळा आता ह्याला धुवून घ्यायचं आहे आणि हे पाणी अगोदर आपल्याला वेगळं करायचं आहे. तर मंडळी पाहू शकता, बटाट्याच्या किसाला दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने चांगल्या प्रकारे असं धुवून घ्यायचं आहे. म्हणजे हे बटाट्याचं केस काळं नाही पडणार ना लाल पडणार. आता याला थोडा वेळ आपण बाजूला ठेवू. तर इथे हा साबुदाण्याचा वडा बनवण्यासाठी आपल्याला पाव किलो साबुदाणा घ्यायचा आहे. तुम्हाला हे वडे बनवण्यासाठी कोणतीही पूर्वतयारी करायची गरज नाही. साबुदाणा तासनतास भिजत ठेवावा लागणार नाही. साबुदाणा घ्यायचा आणि त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. जसं आपण बटाट्याचं किस धुवून घेतलं ना, तसंच आपल्याला साबुदाणा सुद्धा धुवून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे अगोदर साबुदाणा निवडून घ्या, त्याच्यामध्ये सुद्धा बारीक बारीक खडे असतात आणि मग त्याला चांगल्या पाण्याने आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. साबुदाण्याला चांगल्या प्रकारे दोन ते तीन वेळा धुतलेला आहे आणि ह्याचं पाणी वेगळं करून टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे बटाट्याचं किस काढून घ्यायचं आहे. संपूर्ण बटाट्याचं किस काढून घेतलं की साबुदाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. भरपूर सोपी रेसिपी आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा तरच तुम्हाला कळेल की हे वडे कसे बनतात. आणि ह्या वड्यामध्ये मी तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवणार आहे, वडे स्टोअर करून ठेवायची. नऊ दिवसापर्यंत तुम्ही हे वडे स्टोअर करून जेव्हा तुमचं मन झालं तेव्हा तुम्ही खाऊ शकता. दरवेळी आपण साबुदाण्याचे वडे बनवतो ना, अगदी तशाच पद्धतीने तुम्ही हे वडे सुद्धा खाऊ शकता. एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट होणारे हे वडे आहेत. अशा प्रकारे आपल्याला दोन्ही जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे आणि पुन्हा याला थोडा वेळ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे आणि ह्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे वाटण बनवण्यासाठी मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला शंभर ग्राम भाजलेले शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. साल नाही काढली तरी चालेल. अडीचशे ग्राम साबुदाण्यासाठी आपल्याला शंभर ग्राम शेंगदाणे वापरायचे आहेत. सोबतच एक चमचा जिरे वापरायचे आहेत आणि तिखटपणासाठी पाच ते सहा हिरव्या मिरच्या किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही कोथिंबीर खात असाल कोथिंबीर वापरू शकता, कढीपत्ता खात असाल उपवासाला कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. आता आपल्याला हे वाटण जास्त जाडसर नाही आणि जास्त बारीक सुद्धा नाही, मध्यम टाईपमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. वाटण वाटून झालं की ह्या मिश्रणामध्ये टाकायचं आहे, म्हणजे साबुदाण्यामध्ये आपल्याला हे वाटण संपूर्ण काढून घ्यायचं आहे. पाहू शकता जास्त बारीक नाही ह्याला वाटून घेतलेला आहे ना जास्त जाड, मीडियम टाईप मध्येच वाटून घेतलेला आहे. आता ह्यासोबतच चवीनुसार मीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे ह्यांना एकजीव करून घ्यायचा आहे साबुदाण्यामध्ये आणि बटाट्याच्या किसामध्ये. मंडळी, तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटायला पाहिजे. नवरात्रीला भरपूर प्रकारचे उपवासाचे पदार्थ तुम्ही बनवतच असतात, पण अशा प्रकारचा वडा तुम्ही एकदा बनवून पहा, इतका क्रिस्पी मोठ्यांनाच काय लहान मुलांना सुद्धा आवडेल, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. वाटण ह्या साबुदाण्यामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे. आता ह्याला बाइंडिंग येणं फारच गरजेचं आहे. वड्याला बाइंडिंग आल्यावरच वडे एकदम परफेक्ट बनतात. आता बाइंडिंगसाठी काय करायचं आहे, इथे आपल्याला भगरचं पीठ वापरायचं आहे. तुमच्याकडे भगरचं पीठ नसेल तर तुम्ही राजगिरीचं पीठ सुद्धा वापरू शकता किंवा शिंगाड्याचं पीठ सुद्धा वापरू शकता. दोन ते तीन चमचे आपल्याला भगरीचं पीठ वापरायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पुन्हा एकजीव करायचं आहे. लागेल तसं याच्यामध्ये भगरीचं पीठ वापरायचं आहे, पण सहा ते सात चमच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आता इथे ह्याची चव चांगली येण्यासाठी आणखीन एक जिन्नस मिक्स करायचा आहे. दही वापरायची नाही, फक्त दही वापरल्याने ह्याला पाणी जास्त सुटतं. इथे मी अर्ध्या लिंबाचा रस असं पिळून टाकत आहे, किंवा तुम्ही लिंबू आणि दही न वापरता सुद्धा हे वडे बनवू शकता, पण लिंबाचा रस वापरल्याने हे वडे जास्त टेस्टी होतात. थोडासा आंबूसपणा आला की चव बॅलन्स येते. असा हातानेच आपल्याला सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे. आता ह्याची जरा टेस्ट करून पहा, ह्याच्यामध्ये मीठ कमी असेल किंवा तिखटपणा कमी असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये मीठ आणि तिखट टाकू शकता. आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, भगरीचं पीठ आपल्याला पाच ते सहा चमच्यापेक्षा जास्त नाही वापरायचं आहे. मी इथे पाच चमचे वापरलेले आहे, म्हणजे पोहे खायच्या चमच्याने पाच चमचे भगरचं पीठ वापरलेलं आहे आणि बाइंडिंग एकदम मस्त आलेली आहे. हे पहा, जबरदस्त बाइंडिंग येते. आता ह्याला आपल्याला अगोदर गोल आकार द्यायचा आहे. असा गोल लाडू बनवून झाला की ह्याला थोडंसं चपटं करायचं आहे, इडलीसारखा आकार द्यायचा आहे. थोडंसं चपटं राहिलं की वडे मस्त फुगतात. आणि अगोदरच तुम्ही गोल ठेवला तर काय होणार, वडे बाहेरून तर शिजले जातील पण मधून कच्चे राहणार. म्हणून असं अगोदर आपल्याला असं चपटं करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संपूर्ण वडे अगोदर तयार करून घ्यायचा आहे. आता इथे इडली स्टीमर घ्यायचा आहे आणि प्रत्येक खाण्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, शेंगदाण्याचं तेल. तुम्हाला उपवासामध्ये कोणतं तेल चालतं ते तेल लावून घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे स्टीमर नसेल तर काय करायचं, एखादी वाटी असेल घरी मीडियम साईजची, त्याच्यामध्ये सुद्धा हा नाश्ता बनवला म्हणजे हा उपवासाचा नाश्ता बनवला तरी चालेल. आणि असे वडे ह्याच्यामध्ये ठेवायचे आहे आणि ह्याला हलक्या हाताने पुन्हा आपल्याला असं दाब द्यायचा आहे. ह्याची कडं फाटत असतील तर असा हाताने ह्याला चिटकवत जायचं आहे. पाहू शकता, एक एक करून अगोदर सर्व खाण्यांमध्ये आपल्याला हे वडे ठेवायचे आहेत आणि हलक्या हाताने असं दाब द्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता, अशा पद्धतीने आपल्याला स्टीमरच्या प्रत्येक खाण्यामध्ये असं हे आपल्याला स्टफिंग भरून घ्यायचे आहे आणि चांगल्या प्रकारे खालतून तेल लावायला पाहिजे, म्हणजे डिमोल्ड होताना सहज निघायला पाहिजे, चिटकायला नाही पाहिजे. आता पुढच्या कृतीसाठी आपल्याला किचनकडे जायचं आहे. तर मंडळी इथे अगोदरच तयारी करून ठेवलेली आहे. भांड्यामधलं पाणी चांगल्या प्रकारे गरम झालेलं आहे. आता एक एक करून सर्व स्टीमर आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचे आहे, म्हणजे पात्र आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे. आणि गॅस फास्ट करायचा बरं का, गॅस स्लो करायचा नाही.
झाकण लावल्यानंतर गॅस फास्ट करून पाच मिनिटापर्यंत आपल्याला आहे ना स्टीम द्यायचा आहे, जास्तीत जास्त सहा ते सात मिनिटं. तर जोपर्यंत आपले वडे स्टीम होते तोपर्यंत आपण मस्त इथे खमंग उपवासाची चटणी बनवून घेऊ. त्यासाठी मिक्सरचा लहानसा भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, म्हणजेच की पन्नास ग्राम आपल्याला शेंगदाणे घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ, एक चमचा जिरे, पाच ते सहा मिरच्या घ्यायच्या आहेत किंवा तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर कोथिंबीरही वापरू शकता किंवा कढीपत्ता सुद्धा वापरू शकता. अर्धा लिंबाचा रस किंवा एक ते दोन चमचे दही वापरू शकता आणि एक इंच आलं असं बारीक कापून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी अगोदर नाही वापरायचं, अगोदर ह्या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे बारीक करून घ्यायचं आहे. मग तुमच्या आवडीसवडीनुसार म्हणजे तुम्ही चटणी कशी खाता, पातळ किंवा घट्ट, त्यानुसार ह्याच्यामध्ये पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं. चटणी वाटून झाली की याला मोठ्याशा वाटीमध्ये काढून घ्यायचे आहे. आणि पाहू शकता मंडळी, या चटणीची कन्सिस्टन्सी मी मीडियम टाईपमध्ये ठेवलेली आहे, ना जास्त घट्ट ना जास्त पातळ. तुम्ही वाटलं तर ही चटणी दोन ते तीन दिवस टिकण्यासाठी ह्याला फोडणी सुद्धा देऊ शकता जिऱ्याची, आणि दोन ते तीन लाल सुक्या मिरच्या वापरून मस्तपैकी ह्याला फोडणी देऊ शकता. पण मला तर वाटत नाही काय गरज आहे, ही चटणी असंच टेस्टला एकदम बेस्ट लागते. फक्त दोन ते तीन दिवस टिकण्यासाठी तुम्ही वापरू शकता फोडणी. आता चटणी पूर्णपणे तयार झाली आहे, थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. पाच ते सात मिनिटं झालेली आहेत, झाकण काढायचं आहे. अरे वा मंडळी, पाहू शकता वड्यांचा साईज थोडासा मोठा झालेला आहे. आणि एकदा चेक करायचा असं काटा चमचाने पीठ ह्याला चिटकत आहे की नाही. पाहू शकता पीठ अजिबात चिटकलेलं नाही, म्हणजे वडे परफेक्ट प्रमाणे स्टीम झालेले आहेत. आता इडली पात्रांना आपल्याला बाहेर काढायचं आहे आणि चांगल्या प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे इडली पात्र चांगल्या प्रकारे थंड झाले आहेत. थंड झालं की लगेच डिमोल्ड होतात. पाहू शकता मस्तपैकी याला बाइंडिंग आलेली आहे आणि चांगल्या प्रकारे हे स्टीम झालेलं आहे. असं एक एक करून अगोदर आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत. आता स्टोअर कसं करायचं ते सुद्धा दाखवतो. असं तुम्हाला हवाबंद डब्बा घ्यायचा आहे. पाच मिनिटांमध्ये सोळा वडे तयार होतात. तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये वडे बनवायचे असेल तर ही कृती एकदम झटपट आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये तुमचे असे साबुदाण्याचे वडे तयार होतात आणि नऊ दिवसापर्यंत डब्याला झाकण लावून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुमचं मन होईल तेव्हा तुम्ही मस्तपैकी हे किती लागतील तेवढे वडे काढायचे आहेत आणि मस्त याला डीप फ्राय करायचं आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचं नसेल, तुम्हाला हेल्दी खायचं असेल तर तुम्ही याला असंच खाल्लं तरी चालेल, म्हणजे चटणीबरोबर हे असेच खाल्ले तरी टेस्टला एकदम बेस्टच लागतात. आणि तुम्हाला तळून खायचं आहे, जरा खमंग खायचं आहे चटपटीत, तर तुम्ही ह्याला तळून घेऊ शकता. आता मी तुम्हाला ह्याला तळून सुद्धा दाखवतो. तर मंडळी, इथे तेल किती गरम पाहिजे सर्वात महत्त्वाची टीप, जास्त थंडही नको आणि जास्त कडकडीत गरम सुद्धा नको, मध्यम आचेवर मध्यम गरम करायचं आहे, तेव्हाच हे वडे चांगल्या प्रकारे तळले जातात. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की यामध्ये आपल्याला एक एक वडा सोडायचा आहे आणि पाहू शकता लगेच अशा हलक्या बुडबुड्या येतात. इतक्या बुडबुड्या यायला पाहिजे तेवढंच आपल्याला तेल गरम करायचं आहे. जेवढं पॅनमध्ये बसतात तेवढे आपल्याला वडे सोडायचे आहेत आणि दोन मिनिटापर्यंत याला तळून घ्यायचा आहे. थोडासा रंग वेगळा व्हायला पाहिजे आणि थोडासा कुरकुरीतपणा यायला पाहिजे. आलटून पलटून एक एक मिनिटं तळून घ्यायचं आहे.
तर मंडळी आपण पाहू शकता बरोबर दीड ते दोन मिनिटं झालेली आहेत आणि रंग थोडासा वेगळा झालेला आहे. हे पहा, रंग थोडासा वेगळा होईपर्यंतच आपल्याला यांना तळून घ्यायचा आहे. जास्त वेळ तळून घ्यायचा नाही, कारण की हे अगोदर स्टीम झालेले आहेत, मस्तपैकी हे वाफले गेले आहेत. ह्याला फक्त कुरकुरीतपणा येण्यासाठी आणि रंग थोडासा वेगळा होण्यासाठी आपल्याला तळून घ्यायचा आहे. आणि मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे, रंगही वेगळा झालेला आहे. आणि हे वडे इतके कुरकुरीत लागतात मंडळी, तुम्ही एकदा बनवूनच पहा. जबरदस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे आणि साबुदाणा मस्त असा फुलून आलेला आहे. वेगळी टेस्ट येणार. ही रेसिपी एकदा बनवून पहा. तर मंडळी अशा पद्धतीने संपूर्ण वडे तळून घेऊया आणि याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. कोणतीही पूर्वतयारी करू नका. ना बटाटे उकडून घ्यायचे आहे ना साबुदाणा तासन तास भिजवून ठेवायचा आहे. पाच मिनिटात सोळा असे वडे तयार करून घ्या. नवीन पद्धतीने नवीन चवीची ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. दरवेळी उपवासाला तेच तेच खाऊन वैताग आला असेल तर हा मस्त कुरकुरीत डबल फुगलेला साबुदाण्याचा वडा एकदा नक्की बनवून पहा. पाहू शकता मंडळी काय जबरदस्त कुरकुरीतपणा आलेला आहे आणि एकन एक साबुदाणा ह्याच्यामध्ये फुललेला आहे. हे पहा, कुरकुरीत तर आहेच आणि चव सुद्धा बेस्टच लागते, पण कमी तेलकट आहे बरं का, म्हणजे तेल जास्त पिलेले नसतात हे वडे. एकदा बनवून पहा, मगच तुम्हाला खात्री होणार. आणि मस्त असा कुरकुरीतपणा आलेला आहे, तोडतानाही मस्त कुरकुरीत आवाज येत आहे. हे पाहू शकता, जबरदस्त अशी रेसिपी बनवा आणि तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा की ही उपवासाची रेसिपी कशी वाटली. चला तर मंडळी, अशा नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.